मंडळी नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी नागपूर या समृद्धी महामार्गावर. सध्या या महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम जोरात चालू आहे. तुम्ही समोर पाहता हा समृद्धी महामार्ग म्हणजेच रत्नागिरी नागपूर नॅशनल हायवे. मित्रांनो, ह्या नॅशनल हायवेला टच आपल्याकडे आज एक प्रॉपर्टी आली आहे, त्याबद्दल तुम्हाला मी आज सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपल्या konkanighar या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ते येणाऱ्या व्हिडिओच्या रेग्युलर अपडेट ह्या मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी मुख्य नॅशनल हायवेला टच या ठिकाणी मिळणार आहे. सदरचा हा प्लॉट 4 एकर 6 गुंठेचा आजचा हा प्लॉट आहे. आपल्या प्लॉटला या ठिकाणी पूर्ण नॅशनल हायवे या ठिकाणी तुम्हाला समृद्धी महामार्ग टच हा मिळणार आहे. मंडळी, आजची आपली ही शेतजमीन पूर्णच्या पूर्ण मातीची तशीच पूर्णच्या पूर्ण सपाट टेबल या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवेला आजचा आपला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुख्य कोल्हापूर शहर आपल्या प्लॉटपासून फक्त 90 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच 40 ते 45 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी हे शहर मिळणार आहे. तर मित्रांनो, आंबाघाट उतरल्यावर साखरपा जी बाजारपेठ आहे त्या पट्ट्यात हा तुम्हाला आजचा प्लॉट मिळून जाणार आहे. आजच्या प्लॉटचा वापर तुम्ही एखादा हॉटेल रिसॉर्ट या ठिकाणी टाकण्यासाठी त्याचा वापर करू शकता. एखादा CNG pump किंवा पेट्रोल पंप या ठिकाणी तुम्ही ह्या प्लॉटचा यूज करू शकता. मुख्य हायवे टच तसेच सरळ रोडला आजची आपली प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी त्या प्लॉटची क्रेज या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच रोडच्या जर तुम्ही समोर पाहिलात तर त्या साईडला तुम्हाला समोर पूर्णच्या पूर्ण नदी आपल्याला प्लॉटला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे भरपूर पाणी, लाईट कनेक्शन आणि मुख्य नॅशनल हायवे या ठिकाणी तुम्हाला मिळून जातो आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून वाडी वस्ती या ठिकाणी म्हणजेच कोकणी गाव या ठिकाणी जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी वर्कर्स मजूरदार या ठिकाणी तुम्हाला हमखास सहजरित्या मिळणार आहेत. तसेच बाजारपेठ ज्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील किंवा इतर लागणाऱ्या किरकोळ जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी तुम्हाला हाकेच्या अंतरावरती मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला मिस करू नका. जर तुम्हाला मुख्य नॅशनल हायवे टच मोठी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर तुम्ही ह्या प्रॉपर्टीला नक्की पाहू शकता. आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1ची या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण डॉक्युमेंट याचे क्लिअर आहेत. ही प्रॉपर्टी तुम्ही व्हेरीफाय करून या ठिकाणी हमखास आमच्याकडून खरेदी करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी प्रति गुंठा 1.25 लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर ही प्रॉपर्टी नक्की तुम्ही व्हिजिट करा. आवडल्यास तुम्ही या ठिकाणी ह्या व्यवहारात तडजोड ही नक्की होणार आहे. तर मालकांसमोर बसून या ठिकाणी तुम्ही ह्या व्यवहाराची तडजोड करू शकता आणि ही जमीन स्वतःसाठी परचेस करू शकता. मित्रांनो, मुख्य नॅशनल हायवेला तुम्हाला एवढ्या कमी प्रतिगुंठा भावाने कुठेही या ठिकाणी प्रॉपर्टी उपलब्ध होणार नाही. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला आणि ह्यामध्ये रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी उपलब्ध झालेल्या ह्या प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका. ही लवकरात लवकर आम्हाला कॉल करा आणि तुमचं बुकिंग आमच्याकडे निश्चित करा. तर मंडळी, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा. आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज ह्या आमच्याकडे आणि त्या विश्वासाने टायटल क्लिअर असलेल्या प्रॉपर्टी या ठिकाणी हमखास मिळणार आहेत. तसेच ज्या कुणाला स्वतःच्या प्रॉपर्टीज कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विकायचे असेल तेही आम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून आपल्या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती आम्हाला देऊ शकतात. त्यांच्या प्रॉपर्टी आम्ही नक्कीच व्यवस्थित भावामध्ये ह्या सेलिंग करून या ठिकाणी देऊ. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी आमच्या konkanighar या चॅनलला पुन्हा पुन्हा अवश्य भेट द्या. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, ती पण फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.